नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी अभिषेक धनाजी वीर, राहणार भांडगाव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. तर तुम्ही पाहू शकता इथं पाठीमागे केळीचा प्लॉट आहे आपला. तर त्यामध्ये सुरुवातीला लागवड करताना ड्रिपची खूप मोठी समस्या होती की कोणतं ड्रिप वापरू, कोणत्या कंपनीचं वापरू. तर सुरुवातीला वडिलांशी चर्चा केली तर ते म्हणत होते की आपण कमी खर्चामध्ये एक ड्रिप बघू नॉन ISIमध्ये. तर पहिला आमचं नॉन ISIचं होतं वापरलेलं, तर त्यातून असं दिसत होतं की पाणी एकसारखं कुठंच भेटत नव्हतं आम्हाला आणि चॉकअपचे प्रमाण तर खूपच होते. त्यानंतर मी थोडेसे रिसर्च केला आणि शेतकऱ्यांशी पण थोडीशी चर्चा केली, तर त्यांनी सांगितले की नेटाफिम कंपनीचं चांगलं आहे, एकदा वापरून बघा. तर त्या संदर्भात शिव इरिगेशन इंदापूरमध्ये मी गेलो, तिथं भेटलो, अनभुले सरांशी चर्चा केली. तर मग तिथं असं लक्षात आलं की ही नेटाफिमची पूर्णपणे पेटेंटेड त्यांचे प्रोडक्ट आहेत आणि ड्रिपर वगैरे काही चॉकअप वगैरे काय होत नाहीत अशी त्यांनी माहिती सांगितली. तर मग त्यानुसार म्हटलं आपण नेटाफिमकडेच वळावं आणि पूर्ण प्लॉटमध्ये नेटाफिमचंच ड्रिप यूज केलेलं आहे. तर आता पाहू शकताय की एकही चॉकअप नाही आहे पूर्ण प्लॉटमध्ये आणि एकसारखं पाणी पहिल्या लाईनपासून ते लास्टच्या लाईनपर्यंत सेम पाणी भेटतंय. डिस्चार्जमध्ये कुठेही बदल नाही आणि फर्टिगेशनमध्ये कोणताही प्रॉब्लेम येत नाही. तर मी शेतकरी बांधवांना एवढंच सांगेन की तुम्ही चांगल्या कमी पैशात दुसरं होत आहे म्हणून तिकडे वळू नका, तर क्वालिटीकडे लक्ष द्या. नेटाफिम तर बेस्टच आहे, देशातील एक नंबरचं ड्रिपमधील कंपनी आहे आणि सगळ्या गोष्टी त्यांच्या पूर्ण पेटेंटेड असल्यामुळे काहीही प्रॉब्लेम येत नाहीत. आणि प्रॉब्लेम आले तरी पण शिव इरिगेशन इंदापूरमध्ये आहेत, ते एका कॉलवरती पूर्ण गोष्टी सॉल्व्ह करतायत. तर तुम्ही एकदा वापरून बघा, वापरल्यानंतर तुम्ही हा अनुभव समजेलच की कसा येतोय. मी जास्त सांगण्यापेक्षा तुम्ही अनुभव घेतलेला कधीही चांगलाच, तर एकदा वापरून बघा. धन्यवाद.